का खूप नेता मोठे महाराष्ट्राचं पहिल्याच दिवशी सांगितलं तडकाफडकी नेता निर्णय घेणारा त्याची अंमलबजावणी करणारा नेता महाराष्ट्रात मी तरी चाळीस वर्षात बघितलेला आणि त्यांची दृष्टी ते अनपॅरल लोक म्हणजे ती तुलनाच करते निर्णय घेण्याची क्षमता तुलनाच करते त्यामुळे प्रशासनावरती एवढी जबरदस्त पकड असलेला सर्व समाजावरती तेवढाच हक्क दाखवणार सगळ्यांची कामं करून देणार चालता चालता लोकांना मदत करणार असा नेता होणे आले नजीब मुलाशी भेटले परांजपेशी भेटले जुने संबंध पूर्ण आठवलेला एकत्र येणार आहे अशी चर्चा देखील तो निर्णय वरच्या पातळीवरचा आहे तो काय माझ्या आणि नजीब आणि परांजे बीनच्या पातळीवरचा नाहीये त्यामुळे तो निर्णय वरती ठरणार आहे त्याच्या इथे चर्चा करणं मला वाटतं संयुक्तिक आहे देखील शरद उत्तर की जे बैठकीला उपस्थित होते त्यांना बैठकीबद्दल माहितीच कशी असावी एकंदरीत काय वाटतंय खर तर वरच्या पातळीवरती हा विषय सोडवावा मला काय माहिती आहे हे मी बोलणं मला माझ्या स्वभावात बसत नाही उलिनीकरण होणार होत हे दोन हजार टक्के सत्य आहे कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय ह्याच्यावरती चर्चा करणं मला योग्य वाटत यांनी कशा पद्धतीने अजितदादा यांच्या दुर्दैवी जो प्लेन क्रॅच झालेला आहे नेमकं किती वाजता घटना झालेली आहे कसं झालंय आता हे सगळं तुम्हाला माहिती आहे किती वाजता झालं काय झालं आता त्याच्यावरती आजच्या दिवशी जेव्हा आम्ही अस्थि दर्शन घ्यायला आलेलो आहे एक दुःखाचा सावट सगळ्यांच्या मनावर आहे अशा वेळेस किती वाजता झालं मग ते कसं झालं मग तो पायलट कोण होता योग्य नाही निर्णय घेण्याच्या बाबतीत त्यांचा हातच कोण पकडू शकत मला एकदा टीव्ही वरती खडसे साहेबांचा माझा वाद चालू असताना खडसे साहेब म्हणाले की एक फाईल त्यांनी तीन दिवसात कशी काय सेगिंग केली म्हटलं तीन दिवसात केली अजित दादा कुठे तरी चुकलेली दिसत आहेत ही फाईल त्यांनी तीन तासात सही करायला पाहिजे होती ते म्हणजे फायलींचा निपटारा फाइली थांबल्या आहेत असं अजित बाबतीत मंत्रालयात कधी घडलंच नाही सर जयंत पाटील सोबत एक बैठक पार पडली होती त्यांच्या निवासस्थानावर मला मला तुम्ही देखील उपस्थित अशी चर्चा सध्या सुरू आहे काही गोष्टी गुप्त असतात काही गोष्टी कुठे झाल्या आहेत कशा झाल्या त्याच्यात काय बोलणं झालंय हे सगळं जनतेला सांगणं हा माझा स्वभाव नाही आणि मी बोलणार परंतु विलिनीकरणाची कुठे राष्ट्रवादींना ऐकतात घेऊन तुम्ही माझ्या तो तोंडात तो कुठलाही काढू शकत नाही आणि आज काहीही बोलणार नाही